भाजपच्या ज्येष्ठ नेत्या पंकजा मुंडे विधान परिषदेच्या आखाड्यात उभ्या आहेत. या निवडणुकीत एकूण चौदा जण मैदानात आहेत. एकूण अकरा जागांसाठी ही निवडणूक होणार असून येत्या बारा जुलै रोजी निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे, त्यामुळे याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने पंकजा मुंडे यांनी दाखल केलेल्या शपथपत्रातून त्यांच्याकडे कोट्यवधीची संपत्ती असल्याचे समोर आले आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजप नेत्या पंकजा मुंडे या विधान परिषदेच्या मैदानात उभ्या ठाकल्या आहेत. पंकजा मुंडे यांनी काल विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्जही भरला. येत्या बारा जुलै रोजी या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे, त्यामुळे या निवडणुकीत कोण विजयी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पंकजा मुंडे यांनी काल निवडणुकीचा अर्ज भरताना आपल्या मालमत्तेची माहिती देणारे प्रतिज्ञापत्र सादर केले. या प्रतिज्ञापत्रानुसार पंकजा यांच्याकडे कोट्यवधींची संपत्ती असल्याचे आढळून आले आहे, पण त्यांच्या नावावर कोणतेही वाहन नसल्याचेही त्यांनी शपथपत्रात म्हटले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.